नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. भारतीय जनता पार्टीचे Mumbai प्रदेशाचे अध्यक्ष आणि महाराष्ट्राचे सांस्कृतिक कार्यमंत्री Ashish Shelar यांचा एक व्हिडिओ मला तुम्हाला सुरुवातीलाच दाखवायचा आहे. आशिष शेलारांनी जे मत व्यक्त केलंय ते जाणीवपूर्वक ऐकणं आवश्यक आहे. हे त्या लोकांसाठी आवश्यक आहे जे व्यक्तिद्वेष करत एखाद्या व्यक्तीला जबाबदार ठरवत, म्हणजे जरा कुठं खुट्ट झालं की त्याच व्यक्तीला जबाबदार ठरवलं जातं. त्यांनी हा व्हिडिओ नीट ऐकणं बघणं आवश्यक आहे. जरा शेलार काय म्हणतात ते ऐका, त्यानंतर मी तुम्हाला स्थिती सांगणार आहे, त्यानंतर तुम्हाला त्यांनी काय केलं हे सांगणार आहे आणि तुम्हाला नेमकं काय अपेक्षित आहे याचा विचार तुम्ही करायचा आहे. जरा बघा शेलार काय म्हणतायत ते
देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली भाजप सत्तेत चौदालाही आला, एकोणीसलाही आला, दगाफटका झाला, विश्वासघात झाला, भाग वेगळा आहे.
हम्म.
धोकेबाजी उद्धवजींनी केली तो भाग वेगळा आहे. आणि दोन हजार चोवीसला सुद्धा आपण आलो. मला असं वाटतं महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासात तीन सलग निवडणुकांमध्ये एका नेतृत्वाखाली एका पक्षाला शंभरच्या वर जागा मिळाल्यात सातत्याने, असा दुसरा कुठलाही महाराष्ट्राच्या राजकारणातला नेता दाखवा.
वा.
Devendra Fadnavis सोडून दुसरं उदाहरण नाही.
नाही.
ऐकला. शेलारांच्या म्हणण्यानुसार Devendra Fadnavis नेते होते म्हणूनच हे शक्य झालं, महाराष्ट्रात सत्ता येऊ शकली. शेलार हे कोणत्या मुद्द्यावर म्हणतायत? त्यांनी दोन हजार चौदाचं उदाहरण दिलंय, दोन हजार एकोणीसचं उदाहरण दिलंय, दोन हजार चोवीसचं उदाहरण दिलंय. तिन्ही वेळेला शतक पार केलेलं आहे भारतीय जनता पक्षानं. एकशे पाच, एकशे चौदा, बा बारा, तेरा, पंधरा काय जे असतील ते, आणि आता एकशे सदोतीस एवढ्या जागा भारतीय जनता पक्षाला मिळालेल्या आहेत. वर्धिष्णू आहेत, वाढत चाललेल्या जागा आहेत त्या. भारतीय जनता पक्ष मागच्या तीन विधानसभा निवडणुकांमध्ये शंभरीच्या पार गेलेला आहे. चला, या सगळ्या लोकांना मला दोन हजार चौदाच्या आधीच्या निवडणुका सांगायच्या आहेत, ज्या दोन हजार नऊ मध्ये झाल्या, दोन हजार चार मध्ये झाल्या आणि एकोणीसशे नव्याण्णवला झाल्या. या निवडणुकीत, आधीच्या तीन निवडणुकीत पंच्याण्णवच्या पण बघा, शंभरी पार केलेला राजकीय पक्ष सांगा. एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार चौदा या काळात पंच्याण्णव, नव्याण्णव, चार, नऊ, चार निवडणुका झाल्या. या चार निवडणुकांच्या मध्ये शंभरी पार करणारा एखादा पक्ष मला दाखवा. ज्यांच्या चमत्काराच्या गप्पा आपण करतो त्या भिजलेल्या सह्याद्रीला आपल्या पक्षाला ऐंशी पर्यंत येता नाही आलं.
बाळासाहेबांच्या हयातीत बाळासाहेब ठाकरेंना आणि बाळासाहेबांच्या उपरांत बाळासाहेबांचे चिरंजीव उद्धव बाळासाहेब ठाकरेंना आपल्या पक्षाला शंभरी पर्यंत नेता नाही आलं ना. काँग्रेसच्या कुठल्या नेत्याला हा चमत्कार करता आला? कोणताही नेता मागचे वीस वर्ष हा चमत्कार करू शकत नसताना Devendra Fadnavis आंनी सलग तीन निवडणुकांच्या मध्ये, म्हणजे दहा वर्ष हे, आता येणारी पाच, असा पंधरा वर्ष आपल्या पक्षाला शतकापार नेऊन ठेवलाय. हे तर होणारच होतं असं म्हणणाऱ्यांना, याच लोकांना दोन हजार नऊ मध्ये असं यश का मिळवता आलं नव्हतं याचा विचार करण्याची आवश्यकता आहे. दोन हजार चौदाला जेव्हा भाजपला पहिल्यांदा सत्ता मिळाली, खरं तर एकोणीसलाही भाजपला सत्ता मिळाली होती, उद्धव ठाकरेंनी दगाबाजी केली म्हणून ती अडली. दोन हजार चौदा, एकोणीस आणि चोवीस तीन टर्म सलग एखाद्या पक्षाला सत्तेत ठेवण्याच्या पातळीपर्यंत घेऊन येणं याला यश म्हणतात. आणि या काळात Devendra Fadnavis आंनी काय काय केलंय जरा बघा. आपला प्रॉब्लेम काय माहित आहे? आम्ही कुपमंडूक वृत्तीचे झालो, म्हणजे विहिरीत असलेल्या बेडकाप्रमाणे आमची अवस्था झाली आहे. आमची विहीर आमचं हिंदुत्व आहे, आमचं डबकं आमचं हिंदुत्व आहे. हिंदुत्व म्हणजे एक महासागर आहे आणि त्यात अनेक जण समाविष्ट होऊ शकतात. भावना बदलून घेतलं पाहिजे हे आम्ही विसरतो. आकाशात पतितं तोयम यथा गच्छति सागरम सर्वदेव नमस्कारम केशवम प्रतिगच्छति हे आम्ही विसरतो. जे जे येतील सर्वे सुखिनः संतु सर्वे संतु निरामया हे आम्ही विसरतो. आम्ही विसरतो आमचं हिंदुत्व व्यापक आहे. हो, आम्ही विसरतो माऊलींचं पसायदान. पसायदानाच्या पहिल्या ओळीमध्ये माऊली म्हणतात, जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो. खळां दुष्टांचा दुष्टपणा जाऊ दे आणि सत्कर्मात त्यांची रुची वाढू दे हे माऊली सांगतात, हे आम्ही विसरतो. आणि दुष्टांना आपल्या बाजूला घेऊन सुष्ट करण्याचा विचारच आमच्या मनामध्ये येत नाही. जेव्हा महाभारताचं युद्ध सुरू होतं तेव्हा अनेकांना कृष्णाने पांडवांच्या बाजूने आणलं, न्यायाच्या बाजूने आणलं आणि अन्यायावर प्रहार करायला लावला. अहो एवढंच काय, लंकेतल्या बिभीषणाला आपल्या बाजूने ओढून घेतलं आणि सांगितलं की आता तुला रावणाच्या भेद रहस्य भेद सांगावे लागतील. बिभीषण आला, रावणाची लंका संपली. भगवान रामचंद्र शत्रू पक्षातल्या बिभीषणाला आपल्या सोबत घेत होते हे आम्ही विसरतो. आमच्या हिंदुत्वाची व्याख्या म्हणजे आमच्या पुरती आम्ही करतो. इथे खरा घात होतो. एक दोन माणसाला अमुक एक गोष्ट करावी वाटणं म्हणजे हिंदुत्वाचं रक्षण नव्हे.
काही मूलभूत गोष्टी घडल्या पाहिजेत हे आमच्या लक्षातच येत नाही. तीन वेळेला शंभरी पार करणाऱ्या या नेत्यानं दोन हजार चौदा साली या शरद पवारांना राजकीय व्यवस्थेत भाजपला पाठिंबा द्यायला भाग पाडलं होतं आणि त्यानंतर त्याचाच वापर करून उद्धव ठाकरेंना सत्तेत सहभागी करून घेतलं होतं. विसरतो आपण. हे शरद पवार होते ज्यांना Devendra Fadnavis नाही नाही नाही, आपद्धर्म म्हणून नाही, शाश्वत धर्म म्हणून नाही, आम्ही राष्ट्रवादी सोबत जाणार नाही या म्हणणाऱ्या Devendra Fadnaviसांनी जाणार नाही हा शब्द बाजूला ठेवला आणि शरद पवारांना भाजपला पाठिंबा द्यायला भाग पाडलं. त्यानंतर उद्धव ठाकरेंची कॅपॅसिटी, लढण्याची कॅपॅसिटी कमी करून टाकली, बार्गेनिंग पॉवर कमी करून टाकली आणि उद्धव ठाकरेंना पुढे सत्तेत सहभागी करून घ्यायला भाग पडलं. पुढे अजित पवारांना दोन हजार एकोणीस साली शरद पवारांच्या विरोधात उभा करू शकले आणि दीड दिवसाचं सरकार स्थापन केलं. पुढे शिवसेनेमध्ये मोठी फूट पडली, अजित पवारांना चक्क बाजूला केलं. ज्या उन्मत्तांनी हिंदुत्वावर आघात केले होते त्यांचा पक्ष फोडला आणि त्यांच्या माणसांना यांची बाजू घ्यायला भाग पाडलं. छगन भुजबळ, अमोल मिटकरी किंवा अन्य कोणते नेते जे हिंदुत्वाच्या विरोधात होते त्यांना हिंदुत्वाच्या बाजूनी किंबहुना विरोधात जायला मनाई करण्यात आली. हे हिंदुत्वाचं यश आहे. कसं विसरता येईल? दोन हजार एकोणीसशे नव्याण्णव साली जेव्हा भाजप शिवसेना युतीचं सरकार येणं शक्य होतं तेव्हा गोपीनाथ मुंडे मुख्यमंत्री होऊ नयेत म्हणून सरकारच येऊ दिलं गेलं नाही. हे कसं विसरता येऊ शकेल? आज भाजपच्या विरोधात रोज एक नवा खेळ करत रोज एक नवा खेळ करत खोडा घालण्याचा प्रयत्न करणारे, आमच्याच माणसांच्या विषयी आमच्याच मनात अविश्वास निर्माण करू पाहणारे या सगळ्या यशाकडे दुर्लक्ष करतात. फडणवीस समजून घ्यावं लागेल. फडणवीस म्हणजे हिंदुत्व नाही हे जितकं स्पष्ट आहे तितकंच फडणवीस आहेत म्हणून हिंदुत्वाचा आवाज आपण बुलंद करू शकतो हेही विसरता येणार नाही. नमस्कार.